हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचं अगदी मनापासून स्वागत आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज दाजी गेले होते बाहेर, तर आज स्वामींची पूजा, स्वामींची सेवा मीच केलेली आहे आणि आलेले आहेत मटकी देऊन दाजी. इथे चाललेली आहे त्यांची झोप आणि व्हिडिओ खूप उशिरा चालू केलेला आहे. दोन दिवस झाले व्हिडिओ येत नाही. आणि आज आहे एक एप्रिल, तर आपल्या चिवताईची ओमचे पेपर चालू झालेले आहेत. तर ताई पेपरवरून आलेले आहे आणि तिचं पाठांतर चाललेलं आहे. तिकडं चक्कूच्या झाडाखाली तिला कॉट वगैरे टाकून दिलेले आहे दाजींनी, कारण घरामध्ये खूप गरम होतं आहे आणि ऊन पण वाढलेलं आहे. आता प्रचंड ऊन वाढलेलं आहे तुमच्या तिकडं, म्हणजे सगळीकडंच म्हणजे गरम होतं आहे. तर तिकडं ती अभ्यास करते, तुम्हाला लांबूनच दाखवते. तर आज तिचा आज हिंदीचा पेपर होता, तर छान गेला तिला पेपर. काल दोन दिवस झालं तिचा अभ्यास वगैरे घेत होते, आत्ता पण घ्यायचं आहे, तिचं पाठांतर चाललं आहे. मग त्याच्यानंतर ना तिला प्रश्न वगैरे विचारायचे. आणि इकडं आजी आबांची छान अशी झोप चाललेली आहे बघा. आजी झोपलेली इकडं पोत्यावरती, आबा झोपले तिकडं मटकी विकून आलेत कोटवरती. आणि आम्ही इकडं मिरच्या वाळत घातलेल्या आहेत उन्हामध्ये, कारण आम्हाला मसाला करायचा आहे. दाखवते. तर हे पाहू शकता तुम्ही, इथं मिरची एक दहा किलो मिरच्या वाळत घातलेल्या आहेत. आता ऊन पण आहे, उन्हाळ्यामध्ये चांगल्या मिरच्या वाळतात, हिवाळ्यामध्ये वाळत नाहीत. पण आपल्याला मसाल्याच्या ऑर्डर वगैरे असतात. मी काय तुमच्याशी आता एवढे जास्त डिटेलमध्ये शेअर केलेलं नाही. तर इथं मिरच्या वाळत घातलेल्या आहे, मसाला बनवायची तयारी चाललेली आहे. आणि ताई दाखवते तुम्हाला, अभ्यास करते इथे. तर बघा इथं कॉट टाकून दिलेले आहे ताईला आणि ताईचा आमच्या इथं चाललेला आहे अभ्यास. तर तिला डिस्टर्ब नको, पाण्याची बॉटल वगैरे सगळं घेऊन बसलेलं आहे ताई, तिला डिस्टर्ब नाही करायचं. तर बघा इथं पाहू शकता ताईचा अभ्यास चाललाय बघा. ताई, पप्पांनी कशी कॉट वगैरे टाकून दिली बाळाला आमच्या झाडाखाली. आज कोणता पेपर होता ताई?
आज हिंदीचा होता.
कसा गेला?
छान गेला, मस्त गेला, स्वच्छ होता.
<laughs> स्वच्छ होता <laughs> पेपर, स्वच्छ ना तर सोपं होता म्हणायचं. आणि पाठीमागे ताईच्या कोंबड्या दिसतात ते तुम्हाला. तर आता खूप पाणी मारले कॉटच्या खाली ते,
मी कोंबड्या का बसल्यात, मी खाली पाणी मारले आणि विरण मला ओखीत ना ते स्प्रे नाही व्हय.
हम्म तर भिजवलं ताईला.
मी इथं बसलेला पाणी.
खोळ करे जरा आमचा विरेन. तर बघा तिकडं नारळाचं झाड आहे, इथं आहे चक्कूचं झाड आहे, चक्कूचं झाड आहे. तर अशी तिला कॉट मांडून दिली, म्हटलं अभ्यासाला सोपं आणि गरम वगैरे व्हायचं नाही. परत तिकडं पाण्याला वगैरे यायचं, तर तिनेच बॉटल घेऊन आली भरून, आहे का नाही ताई? तर चला तिला आता अभ्यास करून दे, म्हणजे करू द्या, डिस्टर्ब नको आहे तिला. नंतर तिचं परत पाठांतर घ्यायचं आहे, मला सुद्धा जायचं आहे बाजारला. तिचं पाठांतर घेतल्याच्या नंतर तर तिला डिस्टर्ब नको आहे आपल्या व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये. तर बघा आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, नाहीतर बाजारातला व्हिडिओ तुमच्याशी थोडासा शेअर करेल.
माझं हे आलं त्याच्यात.
छान आहे ताईचे आमचे अक्षर खूप सुंदर आहेत बघा.
सगळं उलट दिसतं.
दिसत कधी नाही, सोयीचं दिसतं नंतर ना ते कॅमेऱ्यामध्ये. तर तर कंटिन्यू कर तुझा अभ्यास चालू राहू दे. तर सगळीच कामं <laughs> एकत्र येत चालतात ते. तर अभ्यासामुळं मग तिचा अभ्यास घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अभ्यासापेक्षा जास्त काही महत्त्वाचं नाही. तर त्याच्यामुळं काल परवा व्हिडिओ नाही टाकला मी दोन दिवस, कारण तिचे पेपर जवळ आलेले होते. तर चला, ओमचं चाललंय, ओमचं काही नसतं, ओम एकदम ह्याच्यामध्ये. तर काम वगैरे आवरले माझं. तर चला मग हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांना. Bye bye.